कधी विचार केलाय की आपली गावं, शहरं किंवा अगदी महानगरं ती आज जिथे आहेत तिथेच का वसली आहेत? हा खरं तर खूप मोठा आणि मूलभूत प्रश्न आहे, नाही का? पण आपण सहसा याकडे लक्ष देत नाही. तर आज आपण जगाच्या नकाशावर मानवी वस्त्यांची ही जी काही रचना आहे ना, ती नेमकी कशी तयार झाली हेच समजून घेणार आहोत. हाच आपल्या आजच्या विश्लेषणाचा केंद्रबिंदू आहे. म्हणजे लोक कुठे स्थायिक होतात ही काही योगायोगाची गोष्ट नाहीये. उलट ही एक कहाणी आहे, जी भूगोल, इतिहास आणि सरकारी धोरणांनी मिळून लिहिली आहे.
नमस्कार. तर ह्या तीस सेकंदामध्ये तुम्हाला समजलं असेल की अभ्यास हा इंटरेस्टिंग असू शकतो आणि मजेशीर सुद्धा असू शकतो. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व विषयांचा अभ्यास इंटरेस्टिंग आणि मजेशीर करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तसंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही कोणत्या इयत्तेत शिकत असाल तर कोणती इयत्ता, कोणता विषय आणि कोणते प्रकरण ते कमेंट करून सांगा, म्हणजे त्या प्रकरणावर असाच व्हिडिओ बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या या सफरीमध्ये आपण चार महत्त्वाचे टप्पे बघणार आहोत. सगळ्यात आधी भारत आणि ब्राझीलची गोष्ट, मग त्यांच्या जमिनीवर वस्त्या कशा आहेत ते समजून घेऊ. त्यानंतर शहरांकडे जाण्याचा वेग कसा आहे ते पाहू आणि शेवटी हे सगळं घडवण्यात सरकारी धोरणांची भूमिका काय असते ते उलगडून बघू. चला तर मग सुरुवात करूया. आपण दोन देशांवर लक्ष केंद्रित करणार आहोत, भारत आणि ब्राझील. आता हेच दोन देश का? कारण एकतर ते आकाराने खूप मोठे आहेत आणि दुसरं म्हणजे त्यांच्या विकासाचे मार्ग खूप वेगळे राहिले आहेत. आणि त्यांच्या अभ्यासातून आपल्याला मानवी समाज कसा घडतो याबद्दल खूप काही शिकायला मिळेल. चला आता जमिनीवरच्या आकृतीबंधनपासून सुरुवात करूया. म्हणजे वस्त्या एकतर एकत्र असतात किंवा मग विखुरलेल्या. पण हे ठरतं कसं? हे दोन मूळ प्रकार नेमके काय आहेत ते बघूया. पण त्याआधी मानवी वस्ती म्हणजे नक्की काय? तर ही फक्त घरांची गर्दी नसते. हा एक संपूर्ण समुदाय असतो जिथे लोक एकत्र राहतात, एकमेकांशी जोडले जातात. त्यात रस्ते, बाजारपेठा, सगळ्या गोष्टी येतात. तर वस्त्यांचे हे दोन मुख्य प्रकार आहेत. एक आहे केंद्रित वस्ती, जिथे घरं अशी दाटीवाटीने एकमेकांच्या जवळ असतात, आणि दुसरीकडे आहे विखुरलेली वस्ती, जिथे घरं दूरदूर पसरलेली दिसतात. म्हणजे फरक फक्त घरं किती जवळ किंवा लांब आहेत याचा आहे. आता भारताचं उदाहरण घेऊ. आपल्याकडे केंद्रित वस्त्यांची कारणं मुख्यत्वे भौगोलिक आहेत. जिथे भरपूर पाणी आहे, जसं की नर्मदेचं खोरं, किंवा जिथे जमीन सपाट आणि शेतीसाठी उत्तम आहे, म्हणजे उत्तर भारतीय मैदानं, तिथे लोक एकत्र राहणं पसंत करतात. सोप्पं आहे.
या उलट ब्राझीलमध्ये वस्त्यांची गर्दी होण्यामागे ऐतिहासिक कारणं जास्त आहेत. युरोपियन लोक जेव्हा तिथे आले तेव्हा ते पूर्व किनाऱ्यावर स्थायिक झाले. का? कारण तिथला हवामान चांगलं होतं, नैसर्गिक साधनसंपत्ती होती आणि याचमुळे साव पावलोसारखी मोठी शहरं तिथेच वाढली. मग विखुरलेल्या वस्त्या कुठे सापडतात? तर जिथे भूभाग खडतर असतो. उदाहरणार्थ भारतातील हिमालयाचे उतार किंवा ब्राझीलमधलं घनदाट ॲमेझॉनचं जंगल. अशा ठिकाणी एकत्र राहणं सोपं नसतं, त्यामुळे साहजिकच तिथे वस्त्या विरळ आणि विखुरलेल्या असतात. चला, आता पुढच्या महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. नागरीकरण. ही आहे शहरांकडे जाण्याची कहाणी. पण भारत आणि ब्राझील या दोघांनी हा प्रवास खूप वेगवेगळ्या वेगाने केला आहे. पुढे जाण्याआधी नागरीकरण म्हणजे काय ते पटकन समजून घेऊ. एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर देशाच्या एकूण लोकसंख्येपैकी किती टक्के लोक शहरांमध्ये राहतात ते मोजणं म्हणजे नागरीकरण. आता जरा ब्राझीलकडे बघा. ही टाईमलाईन त्यांच्या नागरीकरणाचा अविश्वसनीय वेग दाखवते. एकोणीसशे साठ साली जेमतेम सत्तेचाळीस टक्के शहरी लोकसंख्या होती. ती दोन हजार दहापर्यंत जवळजवळ पंच्याऐंशी टक्क्यांवर पोहोचली. हा एक प्रकारचा स्प्रिंट होता, ज्याने फक्त काही दशकातच देशाचं चित्र पूर्णपणे बदलून टाकलं. विचार करा, हा बदल किती मोठा आणि किती जलद होता. फक्त चाळीस वर्षात ब्राझीलने ग्रामीण ते अत्यंत शहरी देश होण्याचा मोठा पल्ला गाठला. आणि ह्याच्या अगदी विरुद्ध आता भारताचा दोन हजार अकराचा आकडा बघा, फक्त एकतीस पॉईंट दोन टक्के. म्हणजे ब्राझीलच्या तुलनेत हे चित्र किती वेगळं आहे बघा. असं म्हणता येईल की भारताचा नागरीकरणाचा प्रवास हा एका संथ पण न थांबणाऱ्या मॅरेथॉनसारखा आहे. हा बारचार्ट दोन्ही देशांमधला फरक अगदी स्पष्ट करतो. एका बाजूला ब्राझीलची चौऱ्याऐंशी पॉईंट सहा टक्क्यांची उंच इमारत, तर दुसऱ्या बाजूला भारताची एकतीस पॉईंट दोन टक्क्यांची हळूहळू वाढणारी पातळी. विकासाच्या या दोन वेगवेगळ्या वाटा आहेत. आणि आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. आतापर्यंत आपण नैसर्गिक आणि ऐतिहासिक कारणांबद्दल बोललो, पण सरकार सरकार मुद्दाम हस्तक्षेप करून देशाच्या लोकसंख्येचा नकाशा बदलू शकतं का? ब्राझील सरकारसमोर एक मोठी समस्या उभी राहिली. देशातल्या बहुतेक लोक फक्त किनारी भागातच राहत होते. त्यामुळे किनाऱ्यावर प्रचंड ताण आणि देशाचा आतला भाग मात्र अविकसित. हा एक मोठा प्रादेशिक असमतोल होता. तर या समस्येवर उपाय म्हणून ब्राझील सरकारने एक धोरण आणलं, पश्चिमेकडे चला. उद्देश अगदी सरळ होता, किनाऱ्यावरची गर्दी कमी करायची आणि लोकांना देशाच्या आतल्या भागात वसण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं. यातून अंतर्गत भागांचा विकास झाला, पण आजही ब्राझीलची बहुतांश लोकसंख्या त्याच किनारी भागांमध्येच राहते, हे वास्तव आहे. तर आपण आतापर्यंत जे काही पाहिलं त्याचा हा एक छोटासा सारांश. भारतात वस्त्या मुख्यत्वे सुपीक जमीन आणि नद्यांमुळे वसल्या, तर ब्राझीलमध्ये इतिहासाने आणि किनारी भागांनी महत्त्वाची भूमिका बजावली. भारताचं नागरीकरण हे मॅरेथॉनसारखं संथ आहे, तर ब्राझीलने स्प्रिंट पूर्ण केली आहे.
आणि हेच आपल्या आजच्या संपूर्ण विश्लेषणाचं सार आहे. आपण कुठे राहतो याची कहाणी फक्त एका गोष्टीने नाही, तर भूगोल, इतिहास आणि सरकारी धोरणं या तिन्हींच्या मिश्रणातून तयार होते. हे घटक मिळून आपल्या जगाचा नकाशा घडवत असतात. आणि जाता जाता एक विचार, भारत आणि ब्राझीलच्या या अनुभवातून आपण काय शिकू शकतो? भविष्यात वाढत्या लोकसंख्येला सामावून घेण्यासाठी शहरांनी वरच्या दिशेने म्हणजे उंच वाढलं पाहिजे की बाहेरच्या दिशेने पसरलं पाहिजे? हे एक असं आव्हान आहे ज्याचा सामना आपण सगळेच करणार आहोत.